Hello friend, welcome to day five of our English reading practice. आज आपण इंग्रजी शिकण्याचा प्रवास अजून एक पाऊल पुढे नेणार आहोत. डे वन ते डे फोरमध्ये आपण बेसिक वर्ड, सेंटेन्स आणि क्वेश्चन आन्सर शिकलो. आज डे फाईव्हमध्ये आपण शंभर सेंटेन्स प्रॅक्टिस करणार आहोत आणि त्यासोबत एक छोटीशी स्टोरी विथ मॉरल देखील आपण वाचणार आहोत. ही स्टोरी वाचताना तुमचा रीडिंग स्पीड, प्रोनाऊन्सिएशन आणि कॉन्फिडन्स नक्कीच वाढेल. तर चला सुरुवात करूया day five English reading practice. पण त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना, भावांना, बहिणींना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी लिहिता, बोलता, वाचता आली पाहिजे. तर चला सुरू करू आजचा डे फाईव्ह. तर आपण आज पाहणार आहे शंभर इंग्लिशचे सेंटेन्स, ते पण रीडिंगसाठी. पण सर्वात पहिले आपण काय करू, पार्ट एमध्ये सिम्पल सिम्पल असे सेंटेन्स आपण वाचू. एक ते वीसपर्यंत वीस सेंटेन्स आहे, ते पहिले आपण वाचून घेऊ. जसं पहा, पहिला आहे This is a pen, म्हणजे हा पेन आहे. दुसरा आहे That is a book, ते पुस्तक आहे. I am a boy, मी मुलगा आहे. She is a girl, म्हणजे ती मुलगी आहे. He is my friend, तो माझा मित्र आहे. We are student, आम्ही विद्यार्थी आहोत. You are my teacher, तू माझा शिक्षक आहेत. तर माझ्या पाठोपाठ तुम्ही पण वाचत चला, म्हणजे तुमची पण english रीडिंग सुधारणार. तर चला म्हणा, They are players, ते खेळाडू आहेत. It is a dog, तो कुत्रा आहे. I am at home, मी घरी आहे. आता अकरावं पाहू, तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणत चला. She is in the garden, ती बागेत आहे. The boy is running, मुलगा धावत आहे. The girl is singing, मुलगी गात आहे. We are playing, आम्ही खेळत आहोत. The sun is hot, सूर्य गरम आहे. The sky is blue, आकाश निळे आहे. The stars are shining, तारे चमकत आहे. My my bag is heavy, माझी बॅग जड आहे. His shoes are new, त्याचे बूट नवीन आहे. Her dress is beautiful, तिचा ड्रेस सुंदर आहे. तर हे छोटेसे सेंटेन्स झाले, हे तुम्ही प्रॅक्टिस करा, वाचा, माझ्या पाठोपाठ म्हणत पण चला, त्याच्यानं तुमची इंग्रजी सुधारून जाईल. आता आपण पाहू पार्ट बीमध्ये daily life sentence, म्हणजे आपल्याला जे दररोज आपल्या कामी येते असे आपण सेंटेन्स पाहू. तर हे सेंटेन्स पण वीस आहे. तर याच्यामध्ये पहिलं सेंटेन्स आहे I eat breakfast every morning, मी रोज सकाळी नाश्ता करतो.
She drinks milk at night. ती रात्री दूध पिते. We go to school every day. आम्ही रोज शाळेत जातो. तर माझ्या पाठोपाठ तुम्ही पण म्हणत चला, तुमची इंग्रजी सुधारेल, म्हणजे तुम्हाला बोलता पण येणार आणि वाचता तर येणारच. तर चोवीसवं सेंटेन्स आहे, My father work in an office. माझे वडील ऑफिसमध्ये काम करतात. My mother cooks food for us. माझी आई आमच्यासाठी जेवण बनविते. The children are playing cricket. मुले क्रिकेट खेळत आहेत. The teacher is teaching in the class. शिक्षक वर्गात शिकवत आहे. I am reading a story book. मी गोष्टीचे पुस्तक वाचत आहे. My brother is writing a letter. माझा भाऊ पत्र लिहित आहे. Birds are flying in the sky. पक्षी आकाशात उडत आहे. The dog is barking loudly. कुत्रा जोरात भुंकत आहे. The boy is crying. बाळ रडत आहे. We are watching television. आम्ही टी व्ही पाहत आहोत. The farmer is working in the field. शेतकरी शेतात काम करत आहे. The bus is coming. बस येत आहे. The train is running fast. Train जोराने धावत आहे. I am going to the market. मी बाजारात जात आहे. She is buying fruits. ती फळे खरेदी करत आहे. He is drinking water. तो पाणी पित आहे. आणि चाळीसवं आहे, We are eating mangoes. आम्ही आंबे खात आहोत. तर हे डेली युजेसचे सेंटेन्स आहे, ज्याची तुम्ही प्रॅक्टिस करा आणि दररोज हे सेंटेन्स तुम्ही घरी बोलायचे, त्याच्यानं तुमची इंग्रजी सुधारून जाईल, म्हणजे तुम्हाला बोलता पण येणार आणि वाचता तर बिलकुलच येणार. आता पार्ट सीमध्ये पाहू आपण लॉंगर सेंटेन्स. हे वीस सेंटेन्स घेतलेले आहे मी, जे थोडे मोठे आहे. आपण जसे आत्ता शिकलो ते थोडे छोटे छोटे सेंटेन्स होते. आता आपण मोठ्या सेंटेन्सची प्रॅक्टिस करणार आहे. तर याच्यामध्ये पहिलं सेंटेन्स आहे, The children are playing in the garden. मुले बागेत खेळत आहे. My mother is cooking food in the kitchen. माझी आई स्वयंपाकघरात जेवण बनवत आहे. We are watching television together at night. आम्ही रात्री एकत्र टी व्ही पाहत आहोत. Are reading in the library. विद्यार्थी वाचनालयात वाचत आहे. The sun rise in the east. सूर्य पूर्वेला उगवतो. The moon shines at night. चंद्र रात्री चमकतो. My father reads the newspaper every morning. माझे वडील रोज सकाळी वर्तमानपत्र वाचतात.
The shopkeeper is selling vegetable. दुकानदार भाजीपाला विकत आहे. We are learning English every day. आम्ही रोज इंग्रजी शिकत आहोत. तुम्ही माझ्याबरोबर प्रॅक्टिस करा, तुम्हाला बिलकुल इंग्रजी येऊन जाणार, शंभर टक्के गॅरंटी. आणि माझ्या पाठोपाठ म्हणत पण चला. आता पुढचं पाहू. The dog is sleeping under the table. कुत्रा टेबलाखाली झोपला आहे. The cat is sitting on the chair. मांजर खुर्चीवर बसली आहे. The boy is drawing a picture of a house. मुलगा घराचे चित्र काढत आहे. My sister is playing with her doll. माझी बहीण तिच्या बाहुलीसोबत खेळत आहे. The farmer is watering his crop. शेतकरी आपल्या पिकाला पाणी घालत आहे. The shop is open in the morning. दुकान सकाळी उघडते. We are travelling by bus. आम्ही बसने प्रवास करत आहोत. They are waiting at the bus stop. ते बस स्टॉपवर थांबले आहेत. The baby is sleeping in the cradle. बाळ पाळणाघरात झोपले आहे. The flower are blooming in the garden. मुले फुले बागेत फुलली आहे. तर असे आपण मोठाले मोठाले सेंटेन्स शिकले. आता आपण एक छोटासा पॅरेग्राफ घेऊ रीडिंगसाठी. तर वीस सेंटेन्स हा पॅरेग्राफ आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे, I have a big family. माझं मोठं कुटुंब आहे. My father is a teacher. माझे वडील शिक्षक आहे. My mother cooks tasty food. माझी आई चविष्ट जेवण बनविते. I have one brother and one sister. मला एक भाऊ आणि एक बहीण आहे. We all live in a small house. आम्ही एक छोटा घरात राहतो. Every Sunday we go to the market. प्रत्येक रविवारी आम्ही बाजारात जातो. My father buy vegetables and fruit. माझे वडील भाजीपाला आणि फळे आणतात. My mother buys cloth for us. माझी आई आमच्यासाठी कपडे आणते. I buy toys and story book. मी खेळणी आणि गोष्टीची पुस्तके आणतो. We return home in the evening. आम्ही संध्याकाळी घरी येतो. The park near my house is very big. माझ्या माझ्या घराजवळचा उद्यान खूप मोठा आहे. Many children play there every evening. दर संध्याकाळी बरीच मुले तिथे खेळतात. Old people sit on the benches. वृद्ध लोक बाकावर बसतात. Birds birds sing sweet song in the trees. पक्षी झाडावर गोड गाणी गातात.
I go to the park with my friends. मी मित्रासोबत उद्यानात जातो, म्हणजे बगीचा. We play cricket and hide and seek. आम्ही क्रिकेट आणि लपाछपी खेळतो. After playing we drink water. खेळून आल्यावर आम्ही पाणी पितो. We all feel very happy. आम्हा सगळ्यांना खूप आनंद होतो. Last Sunday my uncle came to visit us. मागच्या रविवारी माझे काका आम्हाला भेटायला आले. He told us many interesting stories. त्यांनी आम्हाला खूप मजेदार गोष्टी सांगितल्या. तर अशी हे एक छोटीशी स्टोरी होती जे मी सेंटेन्स बनवू बनवू तुम्हाला वाचायला दिली. तर तुम्ही माझ्या पाठोपाठ वाचले असाल, नसन वाचले तर आता एक वेळा व्हिडिओ थांबवा आणि वाचून घ्या. आता आपण पाहू एक्स्ट्रा प्रॅक्टिस करू. आता आपण त्याच्यामध्ये वीस सेंटेन्स आहे. तर सगळ्यात पहिला आहे the train runs on the railway track. Railway रुळावर धावते. The bus stops at every station. बस प्रत्येक थांब्यावर थांबते. We travel to Mumbai by train. आम्ही ट्रेनने मुंबईला जातो. My father drives a car carefully. माझे वडील गाडी काळजीपूर्वक चालवतात. Doctor treats sick people. Doctor आजारी लोकांवर उपचार करतात. The nurse help the doctor. Nurse डॉक्टरांना मदत करते. The policeman catches thieves. Police चोरांना पकडतो. The farmer grow food for us. शेतकरी आपल्यासाठी अन्न उगवितो. The postman brings letter. Postman पत्रे आणतो. The teacher teaches lesson. शिक्षक धडे शिकवितात. My grandfather tells old stories. माझे आजोबा जुन्या गोष्टी सांगतात. My grandmother prays every morning. माझी आजी रोज सकाळी प्रार्थना करते. The sun gives us light and heat. सूर्य आपल्याला प्रकाश आणि ऊब देतो. The moon shines at night. चंद्र रात्री चमकतो. The stars twinkle in the sky. तारे आकाशात लुकलुकतात. The earth moves around the sun. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. We should speak the truth. आपण सत्य बोलायला हवे. We should help poor people. आपण गरीब लोकांना मदत केली पाहिजे.
We must obey our parents. आपण आपल्या आईवडिलांचे ऐकले पाहिजे. We must study hard every day. आपण रोज मन लावून अभ्यास केला पाहिजे. तर हे वीस मी एक्स्ट्रा रीडिंगसाठी तुम्हाला सेंटेन्स दिलेले आहे, जे तुम्ही माझ्यासोबत वाचले असालच आणि नसन वाचले तर तुम्ही एक वेळा व्हिडिओ थांबवा किंवा तुमच्या नोटबुकमध्ये हे सेंटेन्स लिहून घ्या आणि रोज या सेंटेन्सची तुम्ही प्रॅक्टिस करा, तरच तुमची इंग्रजी सुधारण, तुम्हाला इंग्रजी वाचता, लिहिता, बोलता येणार. आता आपण अजून एक छोटीशी स्टोरी पाहू, जे तुम्हाला ऑलरेडी पहिलेच माहीत आहे. ते स्टोरी आता आपण इंग्लिशमध्ये पाहून घेऊ. त्या स्टोरीचं नाव आहे the clever fox, म्हणजे एक कोल्हा.
शहाणा.
तर चला माझ्यासोबत तुम्ही पण वाचा. One day a fox was a very hungry. एके दिवशी कोल्ह्याला खूप भूक लागली होती. He looked everywhere for a food. त्याने सगळीकडे अन्न शोधले. Suddenly he saw some grapes. अचानक त्याला काही द्राक्षे दिसली. The grapes were high on a vine. द्राक्षे वेलावर खूप उंच होती. The fox jumped again and again. कोल्हा पुन्हा पुन्हा उडी मारत होता. But he could not catch the grapes. पण त्याला द्राक्षे मिळाली नाहीत. At last the fox said, शेवटी कोल्हा म्हणाला, These grapes are sour, I don't want them. ही द्राक्ष आंबट आहे, मला नकोत. He went away sadly. तो निराश होऊन तिथून निघून गेला. मग या स्टोरीवरून आपण काय शिकलो? तर मॉरल ऑफ the story काय? We should not hate what we cannot get. आपण जे मिळवू शकत नाही त्याचा तिरस्कार करू नये. इथं गार्डन लिहिण्यात आलं, पण याचा अर्थ होते का आपण जे मिळवू शकत नाही आपण जे मिळवू शकत नाही त्याचा तिरस्कार करू नये. अशा प्रकारे हे एक स्टोरी होती, छोटीशी स्टोरी होती आणि शंभर सेंटेन्स होते. याचा तुम्ही रोज सराव करा, भरपूर सराव करा, तरच तुम्हाला इंग्रजी लिहिता, बोलता, वाचता येणार. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या मित्राला, बहिणीला, भावाला पण इंग्रजी लिहिता, बोलता, वाचता आली पाहिजे. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा.